पालकांनो सावधान, मोबाईलच्या लाईटमुळे मुलांच्या डोळ्यात असं काही दिसलं, आईची तब्येत बिघडली, गंभीर आजार आढळून आला. आजकालचं युग हे मोबाईल युग आहे. मोबाईल हा आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग बनल्याचं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आज आपण सगळे स्मार्टफोन वापरतो, पण याच स्मार्टफोनचा तुमच्या मुलांच्या आरोग्यावर इतका गंभीर परिणाम होऊ शकतो ज्याचा तुम्ही विचारही केला नसेल. महिला आपल्या मोबाईलने मुलाचा फोटो काढत असताना त्याच्या डोळ्यात असे काहीतरी दिसले, त्यानंतर त्याची प्रकृती आणखीनच बिघडली. तिला आपल्या मुलाच्या डोळ्यात असं काय दिसलं असेल जाणून घेऊया. मोबाईलच्या लाईटमुळे मुलाच्या डोळ्यात काहीतरी दिसले. जगभरात अशी अनेक प्रकारे वेळोवेळी समोर आली आहेत, जिथे लोक मोबाईलवर काहीतरी क्लिक करत होते आणि अचानक काही गोष्टी समोर आल्या आहेत ज्याचा त्यांनी विचारही केला नव्हता. आता असाच एक प्रकार समोर आला आहे, जिथे एक महिला आपल्या स्मार्टफोनने आपल्या मुलाचा फोटो काढत होती, तेव्हा तिला मोबाईलच्या लाईटमुळे मुलाच्या डोळ्यात काहीतरी दिसले. त्यानंतर त्याची प्रकृती आणखी बिघडली. तुम्ही कधी ऐकले आहे की एखाद्याला स्मार्टफोनद्वारे कर्करोगाचा गंभीर आजार आढळला आहे? होय, असेच एक प्रकरण इंग्लंडमधील गिलिंगहॅम शहरातून समोर आले आहे, जिथे एका महिलेला तिच्या स्मार्टफोनच्या फ्लॅश लाईटमुळे कर्करोगाचा दुर्मिळ प्रकार आढळला आहे. सारा हेजेस असे या महिलेचे नाव असून ती चाळीस वर्षाची आहे. तसेच तिला चार मुले आहेत. सारा हेजेस एके दिवशी रात्रीचे जेवण बनवत असताना तिची थॉमस नावाच्या तीन महिन्याच्या बाळावर नजर पडली. त्या महिलेला मुलाच्या डोळ्यात एक विचित्र पांढरी चमक दिसली. ती मांजरीच्या डोळ्यांसारखीच दिसत होती. महिलेने चिंतेत आपला स्मार्टफोन उचलला आणि तो फोटोमध्ये टिपण्याचा विचार केला, ज्यासाठी तिने फोनचा फ्लॅशलाईट वापरला. हे पाहून ती थोडी उत्सुक आणि काळजी करू लागली. साराने तिच्या मुलाच्या प्रकृतीबद्दल अधिक जाणून घेण्यासाठी इंटरनेटचा आधार घेतला. चमकेमागील गूढ काय हे आपण आता जाणून घेऊयात. त्यानंतर महिलेने आपल्या स्मार्टफोनने फ्लॅश चालू केला आणि थॉम्सनचे काही फोटो घेतले. ती चमक पुन्हा एकदा कॅप्चर झाली. एस डब्ल्यू एन एसच्या अहवालानुसार ही चमक काही वेळाने नाहीशी होत असल्याचे दिसले. दुसऱ्या दिवशी साराने पुन्हा चमकेमागील गूढ उकलण्यासाठी काही नवीन पद्धती वापरल्या. तिने थॉम्सनला वेगवेगळ्या खोल्यांमध्ये फिरवले, वेगवेगळ्या प्रकाशात त्याचे बारकाईने निरीक्षण केले. मग अचानक ही चमक पुन्हा दिसली.
मुलामध्ये डोळ्यांचा कर्करोग असल्याचे निष्पन्न झाले. त्यानंतर साराने पुन्हा इंटरनेटवर याबद्दल सर्च केले, ज्यात महिलेला असे आढळले हा एक गंभीर आजार दर्शविला आहे जो डोळ्यांचा कर्करोग असू शकतो. त्यानंतर ती स्त्री तिच्या मुलाला डॉक्टरांकडे घेऊन गेली, जिथे डॉक्टरांनी तिला सांगितले की थॉम्सनला रेटिनोब्लास्टोमा आहे, जो डोळ्याच्या कर्करोगाचा एक दुर्मिळ आणि गंभीर प्रकार आहे. या बातमीमुळे साराची प्रकृती बिघडली आणि ती खूप घाबरली. रेटिनोब्लास्टोमाचे मुख्य लक्षण डोळ्यात पांढरा डाग किंवा चमक हे सामान्यतः या कर्करोगाचे पहिले लक्षण आहे. कधीकधी हा पांढरा डाग दिसू शकतो.